काही दुर्दैवानं अपघात झाला तर ती मदत आहे. नंतर पत्नीसाठी 5 वर्षासाठी एक फिक्स रक्कम मिळणार आहे. या सर्व योजना आहेत, परंतु या घरेलू कामगार मंडळाचं कुठले आर्थिक स्रोत नसल्यामुळं या मंडळाला, या कामगारांना फायदे देत नाहीत. दुसरं, आपली एक बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती की किमान वेतनाप्रमाणे वेतन मिळावं. घरेलू कामगार उद्योग, घरेलू कामगार रोजगार हा शासनाच्या किमान वेतन कायद्याअंतर्गत अनुसूचित समावेश करायचं काम चालू आहे. उद्योग म्हणून समावेश झाला अनुसूचीमध्ये आणि नंतर त्याचे किमान वेतन दर ठरले जातील आणि नंतर त्या दरामध्ये 5-5 वर्षाला सुधारणा होत असते. आणि याबरोबर जसं आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता असतो, दुसऱ्या उद्योगातील कामगारांना मिळतो, तसाच महागाई भत्ता देखील नंतर चालू होऊ शकतो. पहिले किमान वेतनाच्या अनुसूचीमध्ये घरकामगार उद्योगाचा किंवा घरकामगार रोजगाराचा समावेश झाला तर किमान वेतन कायदा लागू होईल आणि त्यानंतर रेट फिक्स झाल्यावर त्या रेट्सप्रमाणे आपल्याला किमान वेतन मिळेल आणि इतर सोयी सुद्धा मिळणार आहेत. आपले देसले भाऊ, आमचे मित्र, या सर्व कामगार कायद्याच्या अंतर्गत सुविधा मिळण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करत आहेत. आता त्यांनी.